नमस्कार फ्रेंड्स, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिवगौरी पार्ट 2 यामागचा भाग चॅनलवर अवेलेबल आहे. गौरी प्लीज ओरडणं बंद कर आणि यावर काहीतरी मार्ग काढ, अंजली बोलते. ओके फाईन, कुठे बोलावलं आहे त्याने? गौरी कुठला तरी विचार करत विचारते. नताशा तिला त्या जागेचं नाव सांगते आणि गौरी अंजलीला घेऊन त्या ठिकाणी जायला निघते. तेवढ्यात अंजली बोलते, जर वॉर्डनने आपल्याला बघितलं तर जायला देईल? त्यावर गौरी हलकीशी स्माईल करत बोलते. गौरीला आजपर्यंत कोणीही थांबवू शकलं नाही. यावर अंजलीही थोडी हसते आणि नताशाला बोलते, तू आरामात झोप, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह. दोघीही तिथून निघतात. रात्रीची वेळ होती. रस्त्यावर कोणीही नव्हते. एका सामसूम जागी एका छोट्याशा घरच्या बाहेर तिने बाईक थांबवली. गौरी बाईकवरून उतरून आपलं हेल्मेट अंजलीकडे देते. मग चारी बाजूंना बघते आणि अंजलीला काहीतरी समजावून घराचा दरवाजा नॉक करते. घराच्या आत दोन मुलगे बसले होते. त्यांच्यामध्ये एक टेबल होतं आणि टेबलवर दोन ड्रिंकच्या बॉटल आणि ग्लास होते. आली वाटतं, दरवाजाचा आवाज ऐकून त्यांच्यातला एक बोलतो, जा आणि लवकर तिला घेऊन ये, आता वाट बघवत नाही, मोठ्या मुश्किलीने तयार झाली आहे, दुसरा म्हणाला. पहिला जाऊन दरवाजा उघडतो, पण नताशाच्या जागी गौरीला बघून आश्चर्यचकित होतो. तू? नताशा कुठे आहे? तो आश्चर्याने इकडे तिकडे पाहत बोलतो. गौरी हसतच आत येत बोलते, का? मला बघून आनंद नाही झाला? ती संपूर्ण घरात आपली नजर फिरवते. छोटासा हॉल होता आणि त्याला जोडून एक छोटीशी रूम. छोटासा प्रकाश. घरातल्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त पडल्या होत्या आणि पूर्ण घरात सिगारेटचा आणि दारूचा वास भरला होता. दुसरा मुलगा गौरीला निरखून पाहत होता. रेड कलरचा टी शर्ट वर ब्लॅक जॅकेट आणि जीन्स. तेवढ्यात गौरीची नजर त्याच्यावर पडते. ती आपला एक आयब्रो उंच करून बोलते, काय झालं? नताशाच्या जागी मी आले आवडलं नाही का? तुम्ही म्हणत असाल तर परत जाते आणि नताशाला पाठवून देते. आवडलं नाही? वाट बघत होतो आमरसाची आणि डिशमध्ये फ्रेश देवगड हापूस आंबा आला तर कोणी गाढवच असेल जो त्याला नाही म्हणेल. तो हवस भरलेल्या नजरेने तिला पाहून बोलतो. इतक्यात दुसरा दरवाजा बंद करून येतो आणि गौरीला बोलतो, मग सुरू करूया? एवढी पण काय घाई आहे, अजून तर पूर्ण रात्र बाकी आहे. गौरी हसत एका खुर्चीवर बसत बोलते. ठीक आहे. दुसरा गौरीसमोर ड्रिंक पकडून बोलतो. गौरी त्याच्या हातातून ग्लास घेते आणि त्याला बघते. कॉलेजमध्ये तुझा कोणी बॉयफ्रेंड नाही? सगळ्यांना वाटतं की तू त्या टाईपची मुलगी नाहीस, पण तू तर खूप फास्ट निघालीस. गौरी खुर्चीवरून उठून हसत उभी राहते आणि इकडे तिकडे चालत, नेहमीच जे दिसतं तसं नसतं आणि जे असतं ते दिसत नाही, आणि हा डायलॉग माझ्यावर परफेक्ट सूट होतो.
मी काय आहे हे अजून तुला कुठे समजलं आहे? जेव्हा समजेल तेव्हा दुसरं काही समजून घेण्याची इच्छा राहणार नाही. म्हणजे? एकजण आश्चर्याने विचारतो. ते दोघे आश्चर्याने एकमेकांकडे बघतात. गौरी तो ग्लास टेबलवर सांडवते आणि त्याच्याकडे बघून, नाही समजलं? आता समजेल. 1 2 3 धूम. इतक्यात दरवाजा उघडतं आणि अंजली आत येते. तिच्या हातात एक कॅन होतं जे ती पूर्ण घरावर शिंपडते. ते दोघे आश्चर्याने, हे काय आहे? पाणी. पण यातून तर पेट्रोलचा वास येतोय. बोलले होते ना मी, जे दिसतं तसं नसतं आणि जे असतं ते दिसत नाही. गौरी बोलते. वेड्या मुली, सर्वजण जळून मरू. एवढे बोलून ते दरवाजाच्या दिशेने पळू लागतात, पण गौरी त्यांचा रस्ता अडवून दरवाजात उभी राहते. हे काय करतेस? जाऊ दे आम्हाला. ठीक आहे, जाऊ दे. पहिले सर्व फोटो माझ्या हातात दे, ज्यावरून तू नताशाला ब्लॅकमेल करत होतास. आमच्याकडे कुठलेही फोटो नाही आहेत. ठीक आहे मग, इथेच एन्जॉय करा. अंजली माचीस पेटव. ओय, वेडी आहेस का? तुम्ही दोघी पण जळाल. अंजली. गौरी बोलते तेवढ्यात ते दोघे गौरीला दरवाजातून बाजूला करण्याचा पूर्ण प्रयत्न करतात, पण गौरी त्या दोघांना जोरात धक्का देते. अंजली एक दांडा उचलून गौरीच्या हातात देते आणि गौरी त्या दोघांवर दांड्यांचा पाऊस पडते. प्रेमाची आश्वासने देऊन मुलींचे नको नको ते फोटो काढणार का? त्यांना ब्लॅकमेल करणार का? समजता काय तुम्ही स्वतःला? ते दोघे पळण्याचा प्रयत्न करत होते, पण ड्रिंक केल्यामुळे पळू शकले नाही आणि गौरीच्या रागाला त्यांना सामोरे जावं लागलं. गौरी त्या दोघांचा फोन घेते आणि त्यांना तिथेच सोडून बाहेर निघते. आग सगळीकडे पसरू लागली होती. ते दोघेही कसेबसे घराच्या बाहेर निघतात. गौरी बाईकला टेकून फोन चेक करत होती. तिचं लक्ष नव्हतं आणि एकजण रागात सुरा काढून गौरीच्या मागून वार करतो. तेवढ्यात एक हात मध्येच येतो. ती मागे वळते आणि आश्चर्याने पाहत, तुम्ही? तो मुलगा हलकीशी स्माईल करत एका डोळ्याने गौरीला बघतो, मग त्या दोघांना धक्का देतो. त्यानंतर ते दोघेही तिथून पळून जातात. गौरीची नजर त्या मुलाच्या हातावर पडते. ती त्याच्याजवळ जात बोलते, अरे तुमच्या हातातून तर रक्त येतंय. नो प्रॉब्लेम, छोटीशी जखम आहे, ठीक होईल, तो हसून उत्तर देतो. गौरी आपला रुमाल घेऊन त्याच्या हातावर बांधते. तसंही हा सीन थोडा फिल्मी नाही वाटत? हिरोईनला वाचवताना हिरोच्या हाताला जखम झाली आणि हिरोईन आपली ओढणी फाडून त्याला पट्टी बांधते, तो हसून म्हणाला. गौरी स्माईल देत त्याच्याकडे बघते आणि बोलते, thank you. थँक्यूची काही गरज नाही. त्या दिवशी तुम्ही माझी मदत केली आणि आज मी तुमची. हिशोब बरोबर, तो मुलगा म्हणतो.
हिशोबाचे पक्के आहात तुम्ही, गौरी बोलते. यावर तो मुलगा हसतो. तुम्ही इथे काय करताय? गौरी विचारते. तसंच जशी तुम्ही माझी मदत करायला पोचला होतात. Just coincident. मी इथून जात होतो तर तुमच्यावर नजर पडली. मी तुमच्या थँक्यूची उधारी चुकवायला तुमच्या जवळ येत होतो तेवढ्यात. मग चुकवा उधारी, गौरी बोलते. आता तर हिशोब बरोबर झाला. बाय the way, त्या दिवशी तुम्ही हॉस्पिटलमधून निघून गेलात आणि मी तुमचं नावही विचारलं नाही. गौरी हसून. गौरी, आणि तुम्ही? बरं झालं तुम्ही विचारलात, नाहीतर मी विचार करत होतो की विचारल्याशिवाय कसं सांगणार. अविनाश. सर्वजण प्रेमाने मला अवी बोलतात. ठीक आहे, तुम्हाला कुठे सोडू? तुमच्या हाताला जखम झाली आहे आणि बाईक चालवायला त्रास होईल, गौरी बोलते. पण माझी बाईक? Don't वरी, माझी फ्रेंड आहे ना, ती घेऊन येईल. अविनाश गौरीच्या मागे बाईकवर बसतो आणि अंजली अविनाशची बाईक घेऊन त्यांच्या मागे मागे जाते. तसंही तुम्ही यावेळी इथे काय करत होतात? त्याच्या या प्रश्नावर गौरी त्याला सर्व काही सांगते. तुम्ही एकट्याच निघून आलात, तुम्हाला भीती नाही वाटली? अविनाशने विचारले. गौरी घाबरायला कधी शिकलीच नाही. आणि एकटं यायचं म्हणाल तर दोस्तों के लिए जान भी हाजीर है, गौरी हसून बोलते. थोड्या वेळाने ते एका बिल्डिंगखाली पोचतात. अविनाश उतरतो आणि अंजली त्याची बाईक आतमध्ये पार्क करून येते. ओके बाय, अविनाश बोलतो तशी गौरी स्माईल देते. पुन्हा कधी भेटणार? अविनाश विचारतो. जेव्हा कोइन्सिडेंट होईल, गौरी बोलते आणि अविनाश तिच्याकडे बघून स्माईल करतो. अंजली बाहेर येते आणि मग दोघीही निघून जातात. अविनाश तिला तोपर्यंत बघत राहतो जोपर्यंत ती त्याच्या डोळ्यांना दिसेनाशी होत नाही. मग आपल्या हातांकडे बघत तो बोलतो, मी प्रार्थना करेन की हा कोइन्सिडेंट लवकरच होऊ दे. तेवढ्यात दूर कुठून तरी त्याच्या कानावर गाण्याचा आवाज पडतो आणि तेच गाणे गात तो आतमध्ये निघून जातो. दुसऱ्या दिवशी गौरी अंजली आणि नताशासोबत क्लासमध्ये होती. तेवढ्यात पिऊन येऊन बोलतो, गौरी आणि अंजलीला प्रिन्सिपल सरांनी त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं आहे. त्या दोघीही आश्चर्याने एकमेकांकडे बघतात. मग प्रिन्सिपल सरांच्या केबिनकडे निघतात आणि परमिशन घेऊन आत जातात. प्रिन्सिपल सर त्या दोघींना वरपासून खालपर्यंत निरखून बघतात आणि दुसरीकडे बघून, या दोघींबद्दलच बोलत आहात ना? त्या दोघी पण त्या दिशेने बघतात. तिथे रात्रीचे दोन मुलगे, ज्यांची गौरीने चांगलीच धुलाई केली होती, ते उभे होते. ते मुलगे दोघींकडे बघून, येस सर.
मिस गौरी, या दोघांचं म्हणणं आहे की काल रात्री तुम्ही दोघींनी त्यांना खूप मारलं आणि त्यांच्या घराला आग लावली. हे खरं आहे का? प्रिन्सिपल विचारतात. गौरी काही बोलणार तेवढ्यात अंजली इनोसेंट चेहरा बनवून बोलते, नो सर, आम्ही असं का करू? कुठे हे आणि कुठे आम्ही? आणि रात्रीचं आम्हाला हॉस्टेलच्या बाहेर जायला मनाई आहे, मग आम्ही कशा जाणार? नो सर, ही खोटं बोलत आहे. त्यातला एक मुलगा बोलतो. नो सर, हे दोघं खोटं बोलत आहेत. आम्ही असं का करू? अंजली बोलते, कारण यांना मुलांची ॲलर्जी आहे, तिरस्कार करतात. दुसरा मुलगा बोलतो, अरे काय दादागिरी आहे, आम्ही असं नाही केलं. अंजली बोलते, तुम्ही खोटं बोलत आहात. बघा सर, आमच्या अंगावरच्या जखमा बघा, या गौरीने आमची ही अवस्था केली आहे. प्रिन्सिपल त्या दोघांना नीट निरखून बघतात. तेवढ्यात अंजली बोलते, सर हे खोटं बोलत आहेत. आता प्रिन्सिपल सरांचा पारा चांगलाच चढला. ते मोठ्याने ओरडले, गप्प बसा तुम्ही सगळे. मिस गौरी देशमुख, तू सांग, हे खरं आहे की खोटं? सर, मी सांगते ना हे खोटं. अंजली बोलतच असते तेवढ्यात प्रिन्सिपल पुन्हा ओरडतात, तुझं नाव गौरी आहे? अंजली मान खाली घालून बोलते, नो सर. मग गप्प बस. मिस गौरी देशमुख, तू बोल. गौरी एकदा त्या दोघांकडे बघते आणि बोलते, हे खरं बोलत आहेत सर, यांची ही अवस्था मीच केली आहे. बघितलं सर, आम्ही म्हणालो होतो ना, ते मुलगे बोलतात. हे ऐकून प्रिन्सिपल सरांना खूप राग येतो. Shut up you both. हां मिस गौरी, तू सांगू शकतेस असं का केलं? सॉरी सर, ते मी नाही सांगू शकत. आणि या दोघांनी जरी सांगण्याचा प्रयत्न केला तरी दुसऱ्या दिवशी हे बोलण्याच्या लायकीचे राहणार नाहीत. गौरी बोलते, मिस देशमुख, जर तू नाही सांगितलं तर तुझ्या विरुद्ध मला ॲक्शन घ्यावी लागेल. प्रिन्सिपल सर मोठ्या आवाजात बोलतात, जशी तुमची मर्जी, पण मी कारण सांगणार नाही. गौरी बोलते, I want to talk to your parents, call them. Principal sir बोलले. हे ऐकून अंजलीचे हातपाय थरथर कापू लागले, पण गौरीच्या चेहऱ्यावरचे हावभाव जराही बदलले नाहीत. तिचे डोळे काही वेगळेच सांगत होते. ती फोन लावते आणि स्पीकरवर टाकून टेबलवर ठेवते. तिकडून, येस गुड्डी, बोल. अर्जुनचा आवाज ऐकून अंजली आश्चर्याने गौरीकडे बघते. गौरीने गालातच हसत तिला एक डोळा मारला तेव्हा अंजलीच्या चेहऱ्यावर थोडे हसू आले. मिस्टर देशमुख, प्रिन्सिपल सर म्हणाले. Yes speaking. आपण कोण आणि गौरीचा फोन तुमच्याकडे कसा? अर्जुन विचारतो. मी गौरीच्या कॉलेजमधून प्रिन्सिपल बोलतो आहे. गौरीची एक कंप्लेंट आली आहे. तिने रात्री एका स्टुडंटच्या घरी जाऊन त्याला खूप मारलं आणि त्याच्या घराला आग लावली. या अगोदर पण तिच्या विरोधात अशा खूप कंप्लेंट्स आल्या आहेत.
मी तुमच्या फॅमिलीची प्रतिष्ठा बघून काही ॲक्शन घेतली नाही, पण आता अजून टॉलरेट केलं जाणार नाही. तसंही गौरी त्याचं कारण सांगायला तयार नाही. तुम्ही तिच्याशी बोला, तिला समजावा की आता तिचे थोडेच दिवस राहिले आहेत, तर नीट राहा आणि आम्हाला कारण सांगावं की तिने असं का केलं. कदाचित तिला माफ करू, नाहीतर आम्हाला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, प्रिन्सिपल सर म्हणाले. हो, फोन द्या तिला, अर्जुन म्हणाला. फोन स्पीकरवर आहे, तुम्ही बोला, प्रिन्सिपल सर बोलले. गुड्डी, येस भाई. काय ऐकतोय मी, तू खरंच? अर्जुन बोलतो. येस भाई, गौरी बोलते. का? अर्जुनने विचारलं. सॉरी भाई, ते मी नाही सांगू शकत, गौरी बोलली. ओके, तुला किती वेळा सांगितलं आहे, जे काम करशील ते पूर्ण कर. घराला आग लावलीच होतीस तर त्यांनाही लावायची. एक काम कर, तुझं काम पूर्ण कर, बाकीचं मी सांभाळून घेईन, अर्जुन बोलतो. येस भाई. गौरी त्या दोघांकडे बघते आणि हसते. आणि हो प्रिन्सिपल सर, माझी गुड्डी कधीच काही चुकीचं करणार नाही आणि ती त्याचं कारण सांगत नसेल म्हणजे नक्कीच काहीतरी मोठी गोष्ट असेल. राहिली गोष्ट तिच्यावर ॲक्शन घेण्याची, तर विचारसुद्धा करू नका, नाहीतर उद्या तुमच्या त्या खुर्चीवर दुसरा प्रिन्सिपल असेल, समजलं? अर्जुन बोलतो. हो. प्रिन्सिपल सर गौरीकडे रागाने बघत बोलतात. समजलं तर गुड्डीला फोन परत द्या आणि तिला जाऊ द्या. प्रिन्सिपल सर फोन कट करून गौरीला देतात. गौरी आपल्या हाताची घडी घालत, मग काय म्हणताय सर, बाईने सांगितलं ते ऐकायला पाहिजे मला. माझं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करू. हे ऐकताच ते दोन्ही मुलगे मान खाली घालून बाहेर निघून जातात आणि गौरीही त्यांच्या मागे हसत बाहेर निघून जाते. हे पैसेवाले लोक प्रत्येक ठिकाणी आपल्या पैशाचा रोब दाखवतात, प्रिन्सिपल सर डोक्याला हात लावत बोलले. गौरी आणि अंजली दोघी आपल्या क्लासच्या दिशेने जायला निघतात. तेवढ्यात ते मुलगे त्यांना समोर दिसतात. अंजली त्यांना बघून, काय म्हणताय मग, आज रात्री पुन्हा भेटूया, पुन्हा रात्र जागूया काय गौरी? गौरी त्यांच्याकडे बघते आणि हसत क्लासच्या दिशेने निघून जाते. संध्याकाळी तिघीही शॉपिंगसाठी बाहेर पडतात. अंजली एका रेस्टॉरंटमध्ये बसलेली असते तेव्हा तिथे गौरी येते. इथे का आलीस? नताशा शोधत राहील, अंजली बोलते. डोंट वरी, जोपर्यंत तिची शॉपिंग चालू आहे तोपर्यंत आपण पूर्ण मुंबई फिरून येऊ शकतो. अंजली गौरीकडे बघते आणि दोघीही हसू लागतात. सिरियसली, ती एकदा शॉपिंगला निघाली की सकाळपासून संध्याकाळ झाली तरी तिची शॉपिंग काही संपणार नाही. आणि घेणार काय तर एक किंवा दोनच ड्रेस, अंजली बोलते. या समजत नाही एवढा काय विचार करते. ते सोड, लवकर काहीतरी मागव, मला खूप भूक लागली आहे, गौरी बोलते. अंजली वेटरला बोलवून ऑर्डर देते. गौरी बाहेरच्या दिशेने बघत होती. अंजली तिला बघून, बघून घे, काय माहीत पुन्हा कधी चान्स मिळेल इथे येण्याचा.
पण मी तर खूप एक्सायटेड आहे की फायनली मी आता सर्वांसोबत राहणार, नाहीतर पाहुण्यांसारखी जाते आणि पुन्हा येते. गौरी बोलते. आणि तुझ्यामुळे मलाही सगळ्यांपासून दूर राहावं लागतंय, माझ्या आईला एकटी सोडून. अंजली बोलते. सॉरी यार, माझ्यामुळे तुलाही वनवास भोगावा लागला. गौरी दुःखी होऊन बोलते. तुझ्यासाठी काही पण. मी हे सर्व खूप मिस करणार आहे. रात्रीचं बाईकवरून लाँग ड्राईव्हला जाणं, कधीही बाहेर येणं जाणं, आपल्या मनाचे कपडे घालणं, सर्वांना भेटणं, मित्रमैत्रिणी बनवणं. अंजली बोलते. पण मी नाही करणार. गौरी बोलते. खरंच? तुला तर बाईक उडवायला खूप मजा येते. अंजली आश्चर्यचकित होऊन विचारते. येते मजा, म्हणून तर इथे सर्व माझ्या मनाचं करते. तुला तर माहीत आहे आजोबांना हे सगळं आवडत नाही आणि तिथे जाऊन तर मला नजरकैद केलं जाईल. पण काही हरकत नाही, एवढ्या वर्षानंतर वहिनीसोबत राहता येईल. गौरी बोलते. पण गौरी, आजोबा असं का करतात? आपल्या इज्जतीसाठी. त्यांना वाटतं की मी पण आत्यासारखी. तुला तर माहीत आहे काका लहानपणापासूनच मला आत्याची गोष्ट सांगत असतात की आजोबांनी स्वतःच्या हाताने आपल्याच मुलीला या जगातून. गौरी बोलता बोलता थांबते. हां, जेव्हा बघावं तेव्हा तुला घाबरवत असतात. अंजली बोलते. गौरी हसून, नाही पागल, ते घाबरवत नाहीत. खरं तर ते माझ्यावर खूप प्रेम करतात आणि कोणत्याही परिस्थितीत मला गमावणार नाहीत. म्हणून लहानपणापासूनच ही भीती माझ्या मनात घालून ठेवली आहे, कारण मी असं काहीही करू नये. अच्छा, म्हणून तू मुलांपासून एवढी लांब असतेस. नाही अगं, पण मला असं काही नाही करायचं ज्याने माझ्या फॅमिलीला मान खाली घालावी लागेल. म्हणून मी माझ्या हृदयाचे दरवाजे बंद केले आहेत. खरं आहे. त्यांचं बोलणं चालू असतं तेवढ्यात वेटर ऑर्डर घेऊन येतो. इकडे उदयपूरमध्ये नयन अर्जुनसोबत डीलसाठी पोहोचतो. तिथे शिव निखिलसोबत पहिलाच हजर असतो. अर्जुनची नजर शिववर पडते आणि त्याच्या भुवया उंचवतात. तसा शिव बेफिकीरपणे विचित्र हसतो, जसा काही त्याच्यावरच हसत आहे. अर्जुनला त्याच्यावर खूप राग येतो, पण त्यावेळी त्याला त्याच्यासोबत वाद घालायचा नसतो म्हणून तो गप्प बसतो. थोड्या वेळाने काही लोक बाहेर येतात आणि बोलतात की हे प्रोजेक्ट शिव एंटरप्राइजेसला मिळाले आहे. अर्जुनला खूप राग येतो. तो त्यांच्यासमोर जाऊन त्याचं कारण विचारतो, तर ते लोक बोलतात की त्याचं प्रपोजल बेस्ट होतं. खोटं आहे, तुम्ही पैसे खाल्ले आहेत. अर्जुन असं बोलल्यावर ते लोक त्याच्यावर भडकतात. मिस्टर देशमुख, तुम्ही तुमची मर्यादा ओलांडत आहात. अर्जुन पुढे काही बोलणार तेवढ्यात नयन त्याला थांबवतो आणि त्या लोकांना सॉरी बोलतो. पण दादा, अर्जुन बोलतो. अर्जुन, नयन बोलल्यावर अर्जुन रागाचा घोट गिळत गप्प बसतो. काय झालं, अपयश सहन होत नाही? शिव हसून विचारतो.
यश अपयश हे दोन बरोबरीच्या लोकांमध्ये होतं आणि तुझी इतकी लायकी नाही की तू आमच्यासमोर उभा राहू शकतोस. अर्जुन रागाने बोलतो. ते तर वेळच सांगेल की कोणाची किती लायकी आहे. लवकरच जयवंत ग्रुप ऑफ कंपनी माझ्या पायाखाली असेल, शिव बोलतो. हे ऐकून अर्जुन त्याची कॉलर पकडतो आणि रागाने, तुझी लायकी तर मी तुला आजच दाखवतो. लायकी तर तू तुझी दाखवतो आहेस असं वागून. रिलॅक्स देशमुखांचे वारस, अजून थोडा वेळ बाकी आहे तुम्हाला रस्त्यावर यायला, शिव हसून बोलतो. यू. अर्जुन रागाने त्याच्यावर हात उचलतो पण शिव त्याला लांब ढकलतो. पहिली चूक माफ करतोय, पुढच्या वेळी जर शिव पाटीलच्या गळ्याजवळ पोहोचण्याचा प्रयत्न केलास तर तुझ्या जन्माला येण्यावर तुला खूप पश्चाताप होईल, कारण तुझी लायकी माझ्या पायातल्या बोटांइतकीही नाही. अर्जुन पुन्हा त्याच्या अंगावर धावून जातो पण नयन त्याला थांबवतो. थांब अर्जुन, नालायक लोकांच्या तोंडाला नाही लागायचं, त्याने आपलंच तोंड खराब होतं. तोंडाला नाही, लवकरच तुम्ही माझ्या पायावर असाल मिस्टर देशमुख. बरं, मी ऐकलंय तुमची बहीण परत येते, सांभाळून ठेवा तिला. अर्जुन आणि नयन दोघेही डोळे मोठे करून त्याच्याकडे बघतात. अर्जुन रागाने पुन्हा त्याच्या अंगावर जातो पण नयन पुन्हा त्याला थांबवतो. शिव हसत तिथून निघून जातो. तिथे अर्जुन आणि नयनच्या डोक्यात खूप सारे प्रश्न निर्माण होतात की तो गुड्डीविषयी असं का बोलला, तो कसा ओळखतो गुड्डीला. शिव आणि निखिल बाहेर येऊन गाडीत बसतात. गाडी चालू होते तशी निखिलच्या डोक्यात अर्जुन जे बोलला ते ऐकून खूप सारे प्रश्न चालू होते. काही प्रॉब्लेम आहे? शिव विचारतो. हो, माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तर तू आहेस. काय करतो, काय बोलतोस कधीच काही समजत नाही, निखिल बोलतो. मग नको समजून घेऊ, गरज काय आहे समजून घेण्याची. हे बघ शिव, विषय बदलू नकोस. मला सांग, तू त्यांच्या बहिणीला कसं ओळखतोस आणि असं का म्हणालास की तिला सांभाळून ठेवा? तुला कसं माहिती इथे येणार आहे? निखिल विचारतो. शिव सिगरेट पेटवत, कारण मी माझ्या मित्रांपेक्षा शत्रूंची जास्त माहिती ठेवतो. हे बघ, जास्त आडेवेडे न घेता स्पष्टपणे सांग, तिच्याबद्दल तुला काय माहीत? तू देशमुखांना पर्सनली ओळखतोस का? आणि तू जे करतोयस तो बिझनेस नाही, बदला आहे, निखिल बोलतो. रिलॅक्स ब्रो, एवढा विचार नको करू. मी काय करतो, का करतो ते फक्त माझ्यापर्यंतच असू दे. पण शिव, निखिल बोलत असतो पण त्याचं बोलणं मध्ये तोडत शिव, तुझ्या घरून फोन आला, तुझ्या घरून फोन आला. शिवला विषय बदलताना बघून निखिल समजून जातो की तो काहीही सांगणार नाही. निखिल शांत राहतो पण त्याच्या डोक्यात त्याच प्रश्नांनी काऊर माजवला होता. इकडे अर्जुन आणि नयनची तीच अवस्था होती.
शिवने गौरीबद्दल बोलणं त्याच्या समजण्यापलीकडे होतं. आजच्या भेटीमुळे अर्जुनला खात्री पटली होती की शिव त्याच्यासोबत शत्रुत्व काढतोय आणि त्यात तो गौरीलाही ओढणार होता. हे सर्व अर्जुनच्या डोक्यात येताच त्याच्या मनात हजारो प्रश्न निर्माण झाले. या सगळ्याशी गौरीचा काय संबंध? आणि हा शिव पाटील नक्की आहे कोण? आणि त्याला देशमुखांचा एवढा राग का? पण अर्जुनला माहीत होते की त्याला या प्रश्नांची उत्तर कधीच मिळणार नाहीत. अर्जुनला गौरीची काळजी वाटू लागते आणि त्याला वाटू लागतं की कदाचित याला कारणीभूत शिवच आहे, ज्यामुळे आजोबांनी गौरीला घरापासून दूर ठेवले आहे. तिथेच नयनच्या डोक्यातही हेच सर्व प्रश्न चालू होते, पण त्याला या प्रश्नांच्या उत्तरापेक्षा गौरीची सेफ्टी महत्त्वाची वाटत होती. तो ठरवतो की यावेळी आजोबांशी बोलायचंच. दुसऱ्या दिवशी आजोबांनी सांगितल्याप्रमाणे अर्जुन गौरीला घ्यायला जातो. दुसरीकडे गौरी आणि अंजली आपली पॅकिंग करत होत्या. अंजली, भाईचा फोन आला होता, तो कुठल्याही वेळी येऊ शकतो, लवकर पॅकिंग कर, नाहीतर तुला तर माहीतच आहे भाईला वाट बघायला आवडत नाही. गौरी अंजलीला बोलते. माहीत आहे. बरं गौरी, तुझ्या फॅमिलीमध्ये सर्वच अँटिक पीस आहेत. तुझे आजोबा ते तर कुठल्या तरी सर्कसचे रिंग मास्टर वाटतात आणि तुम्ही सर्व त्यांच्या इशाऱ्यावर नाचणारे जोकर. तुझे पप्पा मिस्ट्री मॅन, ज्यांना समजणं इम्पॉसिबल आहे. तुझे काका स्वतःही घाबरतात आणि तुम्हा मुलांनाही घाबरवतात. काकी तर बिचारी मुकीच आहे. फक्त एक नयनदादा आहे जो नॉर्मल वाटतो आणि नम्रता वहिनी साक्षात मायेची सावली. राहिला तू आणि अर्जुन भाई, त्याचं तर काही बोलूच नकोस. निखारा आहे निखारा, एवढा राग आणतो कुठून? असं कसं बोलला की घरासोबत त्यांनाही जाळायचं? आणि तू कुठलाही कांड करायच्या आधी एकदाही विचार करत नाही, वरून स्वतःच सांगते की हो मी केलं आहे. खरंच यार, तुम्ही सर्वजण एकापेक्षा एक आहात. झालं तुझं देशमुख पुराण, मग लवकर लवकर पॅकिंग कर, नाहीतर तुला इथेच सोडून जाईन. गौरी हसून बोलते. करते ना यार. बरं, ही नताशा कुठे आहे? अंजली विचारते. मार्केटला गेली आहे, बोलत होती की सर्वांसाठी काहीतरी घ्यायचं आहे, तसंही ती इथून उद्या निघणार आहे. गौरी बोलते. तेवढ्यात नताशा आतमध्ये येते. अरे वा, आज तर मॅडमची शॉपिंग लवकर झाली. गौरी तिच्याकडे बघत बोलते. हो, कारण मला भीती वाटत होती की तुम्ही मला भेटल्याशिवाय निघून जाल. हां, मग तू काय कुठली PM आहेस का जे तुझी वाट बघत बसणार होतो? नाही आहे, आणि तुम्ही माझी वाट बघणार नाही म्हणूनच लवकर आले. त्यावर दोघीही हसू लागतात. मी तुम्हा दोघींना खूप मिस करेन यार, नताशा बोलते. दोघीही तिला येऊन मिठी मारतात आणि एकत्रच बोलतात, आम्हीही तुला खूप मिस करू. नताशाच्या डोळ्यात पाणी येतं. गौरी तिला बघून, ओय don't be senti यार, आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू ना.
पण माझे कान सॉल्व करणार नाही ना, नताशा बोलते. ओ, तर मॅडमला या गोष्टीचं दुःख आहे, या गोष्टीचं नाही की आम्ही हिच्यापासून लांब चाललो आहोत. गौरी बोलते. हां मग तुम्हाला काय वाटलं मी तुमच्यावर माझे अश्रू वेस्ट करेन? कधीच नाही. नताशा हसते आणि दोन गिफ्ट बॉक्स दोघांसमोर धरते. हे तुमच्यासाठी. हे काय आहे? गौरी विचारते. छोटंसं गिफ्ट माझ्याकडून, जे तुम्हा दोघींना माझी आठवण करून देईल आणि आपल्या तिघींचा एक ग्रुप फोटो आहे, त्याला मी फ्रेम करून घेतलाय. How sweet. तिघीही पुन्हा मिठी मारतात. थांब, माझ्याकडेही काहीतरी आहे तुझ्यासाठी, अंजली एक गिफ्ट पॅक पुढे करत बोलते. गौरी, तू माझ्यासाठी काही नाही आणलं? नताशा विचारते. गौरी हसून आपल्या गळ्यातली चैन काढून तिच्या गळ्यात घालत, हे गिफ्ट वगैरे मला समजत नाही की कोणाला काय द्यायचं काय नाही. ही चैन तुला खूप आवडते ना, मग हीच ठेव. तुझं गिफ्ट माझ्यासाठी खूप किमती आहे, याला मी माझ्यापासून कधीच वेगळं करणार नाही, नताशा बोलते. गौरी हसू लागते. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. गौरी नंबर बघून, अंजली लवकर चल, भाई आला. गौरी फोन उचलत, हां भाई, येतोय आम्ही, लवकर ये, अर्जुन बोलतो. त्या दोघी आपल्या बॅगा घेतात आणि निघतात. नताशासुद्धा त्यांना गाडीपर्यंत सोडायला येते. अर्जुन गाडीला टेकून उभा होता. गौरी तिथे पोचते आणि धावत जाऊन अर्जुनला मिठी मारते. फ्रेंड्स, पुढचे भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा. धन्यवाद.